नमस्कार, मी अर्जुन नवपुते. सर्वप्रथम बी एस एम न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पुंडलिकनगर येथून छत्रपती संभाजीनगर ते आई मोहटादेवी पायी परडी पदयात्रा प्रस्थान या कार्यक्रम प्रसंगी आमचे प्रतिनिधी अर्जुन नवपुते यांनी घेतलेला विशेष रिपोर्ट. हा कार्यक्रम पाहण्यासाठी बी एस एम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
बोल मोठ्याच्या आईचा उदे उदे, मला बाय जायचं पाथर्डीला ग या बाय मोठ्याच्या देवीला न मला बाय जायचं पाथर्डी
पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला, मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला, मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला,
मला बाय जायचं पाथर्डीला ग या बाय मोठ्याच्या देवीला न मला बाय जायचं पाथर्डीला ग या बाय मोठ्याच्या देवीला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला, मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला.
हे मोठ्याच्या देवीला न हळद कुंकू वाहीन तुला,
मोठ्याच्या देवीला न हळद कुंकू वाहीन तुला,
हे मोठ्याच्या देवीला न हळद कुंकू वाहीन तुला,
मोठ्याच्या देवीला न हळद कुंकू वाहीन तुला,
मला बाय जायचं पाथर्डीला गे या बाय मोठ्याच्या देवीला न मला बाय जायचं पाथर्डीला ग या बाय मोठ्याच्या देवीला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला, मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला.
हे मोठ्याच्या देवीला न लिंब नारळ वाहीन तुला,
मोठ्याच्या देवीला न लिंब नारळ वाहीन तुला,
हे मोठ्याच्या देवीला न लिंब नारळ वाहीन तुला,
मोठ्याच्या देवीला न लिंब नारळ वाहीन तुला,
मला बाय जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला न मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला. मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला.
मवट्याच्या देवीला न हार गजरा वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला नहार गजरा वाहीन तुला.
हे मवट्याच्या देवीला न हार गजरा वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला नहार गजरा वाहीन तुला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला न मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला. मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला.
हे मवट्याच्या देवीला न लिंब नारळ वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला लिंब नारळ वाहीन तुला.
हे मवट्याच्या देवीला न लिंब नारळ वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला लिंब नारळ वाहीन तुला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला न मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला. मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला.
मवट्याच्या देवीला न चोळी पातळ वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला न चोळी पातळ वाहीन तुला.
हे मवट्याच्या देवीला न चोळी पातळ वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला न चोळी पातळ वाहीन तुला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला न मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मवट्याच्या देवीला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला. मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला. मला बाई जायचं पाथर्डीला.
मोहटा देवी आई भवानी, मोहटा देवी आई भवानी, पावती या नवसाला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. ए मोहटा देवी आई भवानी, मोहटा देवी आई भवानी, पावती या नवसाला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. टिपूर पडलं या चांदन ग, फुलून गेलं या अंगण ग. मोठा देवीला पाहून ग, भवनाईला पाहून ग, मन गेलंय आनंदून ग. भक्तासाठी आई ग माझी, भक्तासाठी आई ग माझी, धावती या हा केला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. तुझा रहिवास पाहुनी ग, मन झालंय समाधानी ग. तुला डोळ्यान पाहुनी ग, तुझं दर्शन घेऊनी ग, भक्ती रसात नाहुनी ग. तू जगजेठी भवानी आई, तू जगजेठी भवानी आई, धाव ग संकटाला. आग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला. आग चैती पुनवच्या चांदण्या भेटती या भक्ताला. अग चैती पुनवच्या चांदण्या राती भेटती या भक्ताला.
अरे गजरा वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला नहार गजरा वाहीन तुला.
हे मोठ्याच्या देवीला नहार गजरा वाहीन तुला.
मोठ्याच्या देवीला नहार गजरा वाहीन तुला.
मला बाय जायचं पाथर्डीला ग या बाय मोठ्याच्या देवीला ना मला बाय जायचं पाथर्डीला ग या बाय मोठ्याच्या देवीला.
मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला. मला बाई जायचं पाथर्डीला ग या बाई मोठ्याच्या देवीला.